आज लंग कॅन्सर डे, फुफ्फुसाच्या कर्करोगाबद्दल जागरूकता निर्माण करण्याचा दिवस. आपली फुफ्फुसं जी वातावरणातनं सतत प्राण शोषून घेतात, रक्तामध्ये मिसळतात आणि वापरून झालेला प्राण रक्तातून शोषून पुन्हा उत्सर्जित करतात. दिवस रात्र ही प्रक्रिया सुरू. पण जेव्हा ही फुफ्फुसं रोगग्रस्त होतात तेव्हा ही प्रक्रिया नीट होऊ शकत नाही. मग श्वास घ्यायला त्रास होतो, प्रचंड अशक्तपणा, थकवा जाणवतो, खोकला आणि खोकल्यातून रक्त पडतं, छाती खांदे प्रचंड दुखू लागतात. मॉडर्न सायन्स म्हणतं की हा आजार निर्माण होण्याचं मुख्य कारण म्हणजे स्मोकिंग, ऍक्टिव्ह किंवा पॅसिव्ह. स्मोकिंगमधून निर्माण होणारे कार्सिनोजेन ह्या आजाराचं मुख्य कारण आहे. तर Prachin Shastra सांगतं की आपलं अनाहत चक्र जे भावभावनांचं केंद्र आहे तिथे निर्माण होणारी चिंता, काळजी, दडपण, एकटेपणाची भावना हे याचं कारण आहे. वायू तत्व आणि आकाश तत्व हे फुफ्फुसामध्ये मुख्यत्वे कार्यरत असते. जर या दोन तत्वांना आपण संतुलित केलं तर अशा आजारांमध्ये देखील उत्तम परिणाम मिळू शकतो, जो Swayampurna उपचारांनी शक्य.